agniveer जवान बहिणीवर कर्ज, बहिणीचं हेच कर्ज फेडण्यासाठी जवानानंच टाकला दरोडा. ही घटना घडली आहे मध्य प्रदेशच्या भोपाळमध्ये. एका ज्वेलर्सच्या दुकानात पन्नास लाखांपेक्षा अधिकचा दरोडा टाकण्यात आला. या दरोड्यात agniveer जवान हा मुख्य आरोपी असून तो सध्या पठाणकोट इथं तैनात आहे. तो सुट्टीसाठी भोपाळला बहिणीकडे आला आणि त्याला कर्जाबद्दल कळलं आणि मग जवानाच्या याच डोक्यानं प्लॅन रचला. नेमकं झालं काय? भावाकडून रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर मिळालेली ही ओवाळणी कशी जेलमध्ये नेणारी ठरली, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तेरा ऑगस्टला भोपाळच्या बागसेवनिया या भागात दोन जणांनी ज्वेलरी शॉपमध्ये घुसून दुकान मालकाला बंदुकीचा धाक दाखवला आणि यावेळी एका आरोपीनं दुकानदारावर चाकून हल्ला देखील केला. यानंतर दोनही आरोपींनी दुकानात ठेवलेले दागिने आणि रोख रक्कम घेऊन पळ काढला. दरम्यान घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन आरोपींना पकडण्यासाठी पन्नास हजार रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं. चार वेगवेगळी पथकं तयार करण्यात आली. घटनास्थळाच्या वीस किलोमीटरच्या परिसरातील चारशे पेक्षा अधिकचे सीसीटीव्ही फुटेज हे तपासण्यात आले. सीसीटीव्ही फुटेजवरून मोहित सिंग बघेल या तरुणाची ओळख पटली. त्याचं घर खरं तर त्या ज्वेलर्सच्या दुकानापासून अगदी चारशे मीटरवरच होतं. त्यानंतर त्याला पकडून त्याची कसून चौकशी केली आणि त्यानंच दरोडा घातल्याची कबुली देखील दिली असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. मोहित सिंग बघेलनं दिलेल्या माहितीनुसार तो भारतीय सैन्यात agniveer जवान आहे. भोपाळ पोलिसांनी मोहित सिंग बघेलबद्दल लष्कराकडून देखील आता माहिती मागवली आहे. तो बागसेवानिया परिसरात राहणाऱ्या त्याच्या बहिणीच्या घरी आलेला. या दरोड्यात तो एकटाच नाहीये तर बहीण आणि तिच्या नवऱ्याचा देखील सहभाग आहे. भोपाळ पोलिसांनी रविवारी या agniveer प्रशिक्षणार्थी आणि त्याचा भाऊजी आणि बहिणीसह सात आरोपींना अटक केली आहे. आरोपी agniveer सैनिक हा पठाणकोटच्या फतेहगडमध्ये तैनात आहे. तो सुट्टीवर भोपाळ इथं बहिणीच्या घरी आलेला. इथंच सर्वांनी कट रचला आणि दरोडा टाकला. दरोडा टाकल्यानंतर हे आरोपी कर्ज फेडून परदेशात जाण्याच्या तयारीत होते. त्या दिवशी नेमकं काय झालं तर मंगळवारी रात्री दहा वाजता हेल्मेट घातलेल्या दोन चोरट्यांनी एका दुकानदाराला चाकून धमकावलं आणि त्यानंतर चांदीच्या राख्या, दागिने आणि रोख रक्कम घेऊन पळ काढला. सुमारे पन्नास लाखांचा ऐवज लुटल्यानंतर राजधानी पोलीस हतबल झाले. पोलिसांनी या घटनेत वापरलेलं पिस्तूल देखील आता जप्त केलंय. मोहितची कसून चौकशी केली असता त्यानं आपल्या बहिणीचं कर्ज फेडण्यासाठी आणि उरलेल्या रकमेतून मजा करायची या उद्देशानं दरोड्याचा कट रचल्याची कबुली दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोहितनं रात्री दुकानात फेरफटका देखील मारलेला आणि त्यानंतर हा प्लॅन केला. या दोघांनी लुटलेले पैसे आणि दागिने हे वेगवेगळ्या ठिकाणी लपवून ठेवलेले आणि त्यामुळंच रक्षाबंधनासाठी बहिणीकडे येणं आणि याच बहिणीच्या प्रेमापोटी दरोडा टाकणं या जवान भावाला चांगलाच महागात पडलाय. तुम्हाला या जवान आणि भावाबद्दल नेमकं काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.